आले आले, बरोबर आल्यात.
10 रुपयाला एकच कांदा आहे, त्याच्या खाली कांदा देणार नाही.
अगो बाई, कांदे खूप महाग आहेत. वालाची शेंग सगळी संपली काय?
शिवम बसा काय ना.
धर ना माझ्याकडं.
अरे देवा, मला भाजीपाला करायचं होतं. बाई, सुट्टे नाही.
इथंच बस तिथे.
धर, हा धर तू सुट्टे.
हा, हे तर का हे 50 घे. 10 दिले का?
जाऊ दे त्यांचा.
मॅडम, कितीला आहे कांदा?
कांदे 5 रुपयाला दोन, मला तर चारच दिलेत. मी बळच एक घेतलाय, भांडण करू.
एक तरी दे.
काय नाही, एक एक रुपया द्या कांद्यावाल्यांना.
सगळ्यात कांदे इथं मागे, 5 रुपयाच्या खाली घ्यायचं नाही कांदा.
तो बारका कांदा.
बारका कांदा पण इथं 5 रुपयाला तीन घेतल्यात भांडणं करून, काय सांगायचं. अगं हे दुकानदारच का?
ए, सुट्ट्यांचाच लय वांदे बाई.
सुट्ट्यांचं लय काय नाही, सुट्टे लिहून ठेवा, उद्या आणून दे शाळेत.
काही खात्या ते जम झाल्यात, ती मागा धरून खाण्यात. पाणीपुरी खाल्ली त्यांनी, ते खाल्ली, आता ते खात्यात.
आम्ही घेणार आहे, घेणार आहे, खायचं नंतर, खायला नंतर येणार आहे आम्ही इथं.
संपणार आहे खायचं काही. झाकून ठेव, गार झाल्यावर चांगलं नाही लागत. हो, 10 रुपये आहे का हो? ए, घे ना. हो, 10 रुपये आहेत का?
सुट्टे पैसे मॅडम काय असेल मग.
नाही ना.
किती पाहिजे?
100 सुट्टी लागेल. 20 रुपयाची शेंगा घेतल्या. सुट्टी चिल्लर यांच्याकडनंच गोळा करावी.
राहू दे ना तुझ्याकडं. अरे माझ्याकडे नाही सुट्टे, सुट्टे संपले आमचे.
ड्रेस कितीला आहे का? 250ला का?
तिला नाही आला तर परत द्यावं लागेल, बदलून द्यायला.
पुढच्या बाजारात परत येऊ म्हणा आम्ही.
पुढच्या वर्षी यावं लागेल.
30 रुपये.
बघ ना, येतोय का तुला जाऊन?
10 रुपये दोन का? मग 15 दोन द्या ना. आमचे थोडेच पैसे आहेत. हा? घेऊ का?
लहान येतं.